गोंदिया नगर परिषद मामा चौकमधील घाण पाण्यामुळे बुजलेल्या नाल्यांची साफसफाई कोण करणार? गोंदिया तालुक्यातील नगर परिषद गोंदिया मामा चौक येथील प्रकार. नगर परिषद विभागाचे झोपेत कारभार, कार्यवाहीसाठी पुढाकार घेणार कोण? गोंदिया तिरोडा विधानसभा स्थानिक क्षेत्रामधील अनोखा प्रकार. भंडारा येथून नगर परिषद गोंदियामधील मामा चौक येथे संपूर्ण नाल्या हिरव्यागार पाण्याने बुजलेल्या असून संपूर्ण मामा चौकातील स्थानिक नगर परिषद प्रशासनाकडून नाल्यांची साफसफाई न झाल्यामुळे गावात नाल्यातील दुर्गंधीमुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या नाल्या आता रोगराईला आमंत्रण देत असून गावात डेंग्यू, मलेरिया, तापाचे रुग्ण आढळण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकडे नगर परिषदने पूर्णतः दुर्लक्ष केलं असून मामा चौक येथील नागरिकांचा प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला जातोय. गोंदिया नगर परिषदमधील जवळ असलेला मामा चौक, मोठा चौक, मामा चौक जवळ दवाखाने, साई मंदिर जवळ संपूर्ण येण्या जाण्याचा भाग असल्याने विशेष महत्त्व या मामा चौकाला आले आहे. या मामा चौकामधील पावसाळ्यापूर्वीच नाल्याची साफसफाई व डासांची फवारणी न केल्यामुळे मामा चौक गोंदियामधील नाल्या सांडपाण्यामुळे व अवकाळी पावसाच्या पाण्यामुळे बुजलेल्या आहेत. तर काही भागात 6 महिन्यांपासून कालावधी लोटत चालला तरीसुद्धा हिरव्यागार पाण्याने साचलेले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस संपले असून उन्हाळा सुरू झाला आहे. गावात डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, तरीसुद्धा या प्रकाराकडे कुणीच लक्ष दिलेलं नाहीये आणि या प्रकारची माहिती प्रशासनाला तेथील नागरिकांनी दिली असून त्यांच्याकडे कानाडोळा देखील कुणीच करत नाही, कार्यवाही देखील केलेली नाहीये. नगर परिषद गोंदियातील मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांचे पण डोक्यावर हात असल्यासारखं दिसून येत आहे. नगर परिषद गोंदिया अधिकारी यांना माहिती देऊनही पळवाट काढण्याचा प्रयत्न करीत असतात, तर यांच्यावर कारवाई करणार तरी कोण हा विषय नागरिकांच्या मनात तापलेला आहे. मामा चौक येथील नागरिक प्रामाणिकपणे कराचा भरणा करतात, त्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून त्यांच्या अपेक्षा असतात, परंतु गोंदिया नगर परिषद हद्दीतील विकासासाठी साधी प्रामाणिकता दाखवित नसल्याने भरलेल्या कराचा पैसा कुठं खर्च केला जातो हा चिंतनाचा विषय बनलाय. याकडे मुख्य कार्यपालन अधिकारी नगर परिषद गोंदिया यांनी लक्ष देऊन त्वरित गावातील नाल्यांची पाहणी करून कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. CT India News प्रतिनिधी अनिल ढोलवार, जिल्हा प्रतिनिधी, भंडारा, गोंदिया.